Warud तालुक्यातील लाखारा फाट्यानजीक पिकअप आणि आयशर ट्रकमध्ये रात्री 8:30च्या दरम्यान धडक झाली. यामध्ये 3 मजुरांचा जागीच मृत्यू झाला तर 8 जण जखमी असल्याची घटना बुधवारी रात्री 8:30 वाजताच्या दरम्यान घडली. प्राप्त माहितीनुसार मृतक शेख नाझीम शेख शबीर वयवर्ष 40, तौफिक शहा राफूक शहा वयवर्ष 32, दोघेही राहणारे अचलपूर, राजेश रमेश युवताने वयवर्ष 20 राहणार पांढरीघाटी तालुका वरुड, तर गंभीर जखमी मुजाहिद्दीन वयवर्ष 40, अशर्त वयवर्ष 42, मोहम्मद आबेद वयवर्ष 44, नाझीर वयवर्ष 42, कैसर वयवर्ष 42, नाझीम वयवर्ष 28, निसार वयवर्ष 31, आबिद वयवर्ष 32, सर्व राहणारे अचलपूर जिल्हा अमरावती असे आहे. माहितीनुसार बुधवार रात्री 8 वाजताच्या दरम्यान आयशर ट्रक क्रमांक MH 38 X 7075 हा संत्रा अचलपूरकडे जात होता तर पिकअप क्रमांक MH 27 BX 9271 हा वरुडकडे येत असताना लाखारा फाटा वळण रस्त्यावर एकमेकांना आमोरासमोर धडक झाली. यामध्ये पिकअप आणि आयशर ट्रक मध्ये 3 जण जागीच ठार झाले तर 8 जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवार रात्री 8 वाजता घडली. मृतक 3 आणि गंभीर जखमींना पोलिसांनी ग्रामीण रुग्णालयात पोहोचविले तर 8 जखमींना पुढील उपचाराकरिता नागपूर अमरावती पाठवण्यात आले. घटनास्थळावर बेनोडा ठाणेदार ज्ञानोबा फड पोलीस पथकासह घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला. पुढील तपास बेनोडा पोलीस करीत आहे. Nilesh Lonkar, the sting operation news, Warud.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.